नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर हिवाळा सुरू झाला की बाजारात मस्त हिरव्यागार अशा पालेभाज्या दिसू लागतात. त्यातलीच एक भाजी म्हणजे मेथी. मेथीची रोजचीच ती सुकी भाजी खाऊन कंटाळला असाल ना, म्हणूनच आज आपण बनवतोय अगदी ढाबा स्टाईलची चमचमीत अशी ही लसूणी मेथी. मेथीची भाजी न खाणारे सुद्धा दोन पोळ्या जास्तीच्या खातील एवढं मात्र नक्की. तर मग करूया सुरुवात. त्यासाठी इथे मी मेथीची एक जुडी घेतली आहे. ती व्यवस्थित अशी खुडून घ्यायची आहे. जाड देठं शक्यतो घेऊ नका. आणि इथे तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि चाळणीवर निथळत ठेवली आहे. आता एक पॅन गरम करत ठेवू. पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊयात. आता लसूणी मेथी म्हटलं की लसूण हा आलाच. तर इथे मी जवळपास आठ पाकळ्या लसणाच्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत. तर त्या आता तेलावर हलक्याशा परतवून घ्यायच्या आहेत. फार काही लालसर करण्याची गरज नाही आहे. तर इथे आता आपण जी मेथी घेतली आहे ती घालूया. मेथीसुद्धा इथे आपल्याला शिजवायची नाही आहे. अगदी मेथीची भाजी बनवतो त्याप्रमाणे झाकण वगैरे ठेवून इथे आपल्याला शिजवायची नाही आहे, तर हलकीशी तेलावर आपल्याला ती परतवून घ्यायची आहे फक्त. आता इथे मी अर्धा चमचा मीठ घालते आणि पाव चमचा साखर इथे मी घालत आहे. त्यामुळे आपल्या भाजीचा रंग छान हिरवागार असाच राहतो. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी छान हिरवीगार दिसते आणि अशा प्रकारे तेलावरती परतवून घ्यायची आहे. तर आता इथे मी परतवून घेतलेली आहे आणि गॅस आता बंद करते. आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी दोन चमचे सफेद तीळ, दोन चमचे दाणे, आता इथे दाण्यांऐवजी तुम्ही दाण्याचं कूट देखील वापरू शकता. त्याचबरोबर दोन चमचे फुटाण्याची डाळ इथे घेतली आहे मी. आता अर्धा कप पाणी घालून याची आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी ही पेस्ट तयार करून घेतली आहे. पुन्हा एकदा पॅन गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घेतलं आहे. तेल तापलं की एक चमचा जिरं जाईल यामध्ये. जिरं फुललं की यामध्ये पुन्हा सहा पाकळ्या लसणीच्या अशा चिरून घेतल्यात मी. तर इथे लसूणी मेथी असल्याकारणाने आपण लसूणचा इथे भरपूर प्रमाणात वापर करतोय. एक मिनिटभर तेलावर आपल्याला लसूण आणि जिरं परतवून घ्यायचं आहे.
आता यामध्ये जाईल एक बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर दोन लाल सुक्या मिरच्या देखील इथे मी घालते. आता आपल्याला कांदा हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत परतवायचा आहे. यामध्ये आता मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि मसाले जळू नयेत म्हणून इथे मी पाव कप पाणी घातलेलं आहे. आता हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात, तेलावर परतवून घेऊयात. आता यामध्ये जाईल बारीक चिरलेला एक टोमॅटो, मिक्स करून घेऊयात. आता टोमॅटोसुद्धा इथे आपल्याला फार काही शिजवण्याची गरज नाही आहे. जसजसे आपण यामध्ये मसाले घालत जाऊ तसतसा आपोआप तो टोमॅटो शिजला जाईल. तर मिक्स करून घेऊ. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ मी घालत आहे, पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण आपल्या मेथीच्या भाजीतसुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे मीठ घालताना बेताचंच मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊया आणि एक चमचा इथे मी धणाजिरा पावडर घालते. आता हे सगळे मसाले अगदी व्यवस्थित आपल्याला तेलावर परतवून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत आणि सारखं असं हलवत राहायचं आहे, नाहीतर मसाले आपले जळू शकतात. त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हळूहळू आपले मसाले तेल सोडतायत, तुम्ही बघू शकताय व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना आपल्या. आता या स्टेजला जी आपण पेस्ट करून घेतलेली ती पेस्ट इथे घालूयात आपण. तर आता ही पेस्टसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे थोडंसं मी पाणी घालते, जवळपास अर्धा कप पाणी घातलं आहे मी. मिक्स करून घेऊयात. आणि आता हे सगळे मसाले मिक्स करून आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहेत, नाहीतर त्याचा कच्चेपणा आपल्याला जाणवेल. तर आधी व्यवस्थित असे हे मिक्स करायचे आहेत मसाले सगळे. तर इथे आता मला पॅनमध्ये थोडंसं मिक्स करणं कठीण जातंय, म्हणून मी हे सगळं मिश्रण एका मोठ्या कढईमध्ये काढून घेते. तर इथे काढून घेतलेलं आहे कढईमध्ये, म्हणून तुम्हीसुद्धा सुरुवातीपासूनच कढईचाच वापर करा. आता इथे मिक्स करणं मला सोपं जातंय, तर व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटभर आपल्याला हे मसाले व्यवस्थित असे शिजू द्यायचे आहेत. तर इथे मी झाकण ठेवते. पाच मिनिटांनी आपण बघूया, अगदी व्यवस्थित इथे मसाले आपले शिजले गेलेत. साईडने थोडंसं तेलही सुटलेलं दिसतंय आपल्याला. मिक्स करून घेऊ आणि इथे आता आपण जी मेथी परतवून ठेवलेली ती घालूयात.
आता मेथी आणि मसालेसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं कलर कॉम्बिनेशन किती भारी दिसतंय ते. मस्त हिरवीगार ती मेथी आणि त्या बाजूने ते मसाले, खूप छान दिसतंय कॉम्बिनेशन ते. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी थोडंसं पाव कप असं मी इथे पाणी घातलेलं आहे. मला सरसरीत अशी भाजी करायची आहे म्हणून मी पाणी घातले, तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये एक चमचा आपल्याला गरम मसाला पावडर घालायची आहे. तर इथे एक मसाला पावडर घातली आहे मी, गरम मसाल्याची पावडर घातली एक चमचा. मिक्स करून घेऊया. आणि इथे आता ऑलमोस्ट आपली ही लसूणी मेथी तयार आहे. फक्त आता दोन मिनिटांसाठी याला झाकण मारून दणदणीत अशी वाफ द्यायची आपण. तर दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता, आहा काय दिसते आपली लसूणी मेथी. मस्त अशी चमचमीत आपली लसूणी मेथी तयार आहे. रोजचीच ती सुकी पातळ भाजी खाण्यापेक्षा ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. फुलके, भाकरी, अगदी वरण भातासोबत सुद्धा ही भाजी अप्रतिम लागते. तर तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. आता मी सर्व करते एका बोलमध्ये आणि इथे ही आपली लसूणी मेथी तयार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.